नमस्कार सर्वांना, तर मायलेक या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या आजच्या व्हिडिओची सुरुवात भेंडीच्या भाजीपासून. तर मस्तपैकी अशी ही विराटच्या डब्यासाठी भेंडीची भाजी फोडणी दिली होती आणि इथं मी गव्हाचं पीठ मळून घेत होते. गव्हाच्या पिठामध्ये मीठ वगैरे तेल घालून मस्तपैकी असं हे मळून घेतलं आणि तिला चपाती करून दिली. चपाती करून दिल्यावर दुसरीकडं पोहे करण्यासाठी घेतलं होतं. तर पोहे हे रेग्युलरच झालं आहे, त्यामुळं काय रेसिपी सांगत बसायसारखी काय राहिली नाही यामध्ये, सगळ्यालाच येते. तर इथं पोहे करून घेतले. पोहे केल्यावर आहे ना विराटला चपाती करून घेतली. चपाती आणि पोहे आणि भेंडीची भाजी असं हे टिफिन दिला बांधून दिलं डब्यामध्ये. तर माझी चपाती ही नेहमी फुगते, पण ह्याच टायमाला काय फुगली नाही बाबा, तर का काय माहीत नाही ते कुठं काय फॉल्ट झाला. तर मस्तपैकी गोल छान असं चपाती करून घेतली आणि छान खरपूस भाजून घेतलं. तर छान असं हे भर भाजून घेतल्यामुळे ना चपाती एकदम गोडसर लागते. त्यामुळे ना केव्हा पण चपाती भाजताना गॅसचे फ्लेम आहे ना सुरुवातीला मोठी आणि नंतर बारीक करून भाजायची, तर खूप छान असे हे क्रिस्पी चपाती भाजते. तर चपाती भाजून घेतलं, तिला डबा भरून दिला. नंतर मग मी तर विराटसाठी आहे ना नवीन सॉक्स आणलं होतं, पण तिला स्कूल चालू झाल्यापासून आहे ना घालून दिलं नव्हतं. तर तिला आहे ना नवीन सॉक्स घालून दिला, टिफिन वगैरे भरून दिला आणि मग तिला सॉक्स घालून दिला. तर सॉक्स घातला आणि अजूनसुद्धा तिला आहे ना बुटाचे हेच बांधता येत, लेसच बांधता येत नाही. तर मला विचारायला होता तो की कसं घालायचं काय घालायचं. नंतर मग इथे विराट गेला स्कूलला. नंतर मग मम्मी पप्पांसाठी भाकरी आणि तांदळाची लाल माठची भाजी केली. तर मस्तपैकी अशी ही लसूण कांदा वगैरे घालून जरा खरडा घालून मस्तपैकी लाल माठची भाजी करून घेतली. नंतर मग पप्पांना भूक लागली होती, तर पप्पांसाठी आहे ना ताट केलं. तर ताटमध्ये आहे ना मस्तपैकी पप्पांचं ताट आहे हे. तर मस्तपैकी असं हे डाळीची आमटी आणि विराटसाठी केलेली भेंडीची भाजी आणि लाट लाल माठची भाजी असं हे सर्व ताट लावून पप्पाला जेवायला दिलं. तर भाकरी आमची अशी असते. तर भाकरीमध्ये आम्ही आहे ना पाच धान्य मिळून असं हे दळून आणलेलं असतं, तर खूप छान लागतं. तर तुम्ही केव्हा असं भाकरी केल्यावर गरम तव्यावर तव्यावर पाणी घातलं आहे का? तर एक एक जण म्हणतात की घालू नये, पण इथं आहे ना घातल्यावर आहे ना तवा स्वच्छ निघतो. तर इथं आहे ना मी साडीला गोंडे लावणार होते, तर सर्व सामान आणून ठेवलेलं, खूप दिवस झालं करायचं होत नव्हतं. तर असं हे मिशोवरनं सगळं मी ना मण्या वगैरे असं हे सगळं पूर्ण मागवलं. फक्त दोरा थोडा आपण गावरा गावातनं जाऊन आणलेला. तर अशा प्रकारे मी हे गोंडे लावून घेत होते. तर तीन गोंडे झालते आणि गोंडे वगैरे हे पूर्ण गोंडे करायला मला पूर्ण अख्खा दिवस लागला. त्यात जरा मला कंटाळा आला आणि डोकं पण खूप दुखत होतं. कंटिन्यू हे काम केल्यामुळं माणसाला पाठ आणि मानाचा मणका खूप दुखतो. तर सर खरंच करणाऱ्याचं खूप सल्यूट आहे त्यांना, कारण असे कामं करायला खूप हे कष्ट लागतो आहे. तर इथं मी माझं हे काम करून घेतलं. नंतर मग आहे ना भूक लागली, तर मस्तपैकी असं हे ताट करून घेतलं आणि जेवण करून घेतले. तर आमच्या घरात आहे ना सगळ्यांचं वेगवेगळं टायमिंग आहे जेवणाचं, एकच टायमिंग नाही, कारण त्यामुळे सगळ्यांचं वेगवेगळं टायमिंग असल्यामुळं वेगवेगळे जेवतात. तर मस्तपैकी छान आज भाजी भेंडी वगैरे छान झाली खूप. तर मला ही साडी पूर्ण करण्यासाठी अख्खा दिवस लागला, त्यात मध्ये मध्ये कामं आली, विराट आला, विराटचं सगळं अभ्यास वगैरे जेवण वगैरे त्याला करायला लागतं. नंतर मग संध्याकाळी चहा पाणी वगैरे. तर लास्टला मी असं हे करून पूर्ण केलं. नंतर कसं झालं ते सांगा मला. व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करा आणि साडीचे गोंडे कसे झाले ते नक्की सांगा कमेंट.